नमस्कार, मी प्रतीक्षा पुन्हा एकदा आपल्या सर्वांचं आपल्या लंबोदर किचनमध्ये मनापासून स्वागत करते. तर आज मी तुमच्यासाठी घेऊन आले खमंग आणि मऊसूत असे मेथीचे पराठे किंवा मेथीचे थेपले. बनवायला जेवढे सोपे आहे तेवढेच खायला एकदम रुचकर लागतात आणि हे मेथीचे थेपले 4 ते 5 दिवस तरी आरामात टिकतात आणि असेच मऊसूत राहतात. तर मेथीचे थेपले बनवल्यानंतर ते काही वेळाने वातट होतात, मग असं होऊ नये यासाठी आपण यामध्ये एक सिक्रेट पदार्थ टाकलेला आहे, त्यामुळे आपले जे मेथीचे पराठे आहेत ते अगदी 4 ते 5 दिवस तरी आरामात टिकतात आणि अगदी मऊसूत देखील राहतात. तर चला तर मग आता सुरुवात करूया. तर मेथीचे पराठे बनवण्यासाठी इथे मी 3 कप इतके बारीक चिरलेली मेथी घेतले. मेथी स्वच्छ धुवून त्यामधलं संपूर्ण पाणी निथळून घ्यायचं आणि त्यानंतरच अगदी बारीक अशी चिरून घ्यायची. तर आता आपण यासाठी एक वाटण तयार करून घेऊ. त्यासाठी एका मिक्सरच्या भांड्यामध्ये आपल्याला 1 चमचा जिरे घालायचे. त्याचबरोबर इथे मी 10 ते 12 लसूण पाकळ्या घेतल्यात, त्या देखील घालू. लसूण थोडासा मी जास्त घेतलाय कारण पराठ्यामध्ये लसूण खूप मस्त लागतो, अगदी रुचकरपणा येतो. त्याचबरोबर 1 इंच आल्याचे तुकडे आणि 7 ते 8 हिरव्या मिरच्या घालायच्या आहेत. तिखट तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता, पण पराठे थोडेसे तिखट असले ना खायला देखील खूप मस्त लागतात. तर आता याला झाकण लावून आपण याचं जाडसर असं वाटण तयार करून घेऊया. तर इथे आपलं पराठ्यासाठी लागणारं छान असं साधं सोपं वाटण असं तयार झालेलं आहे. तर असं जाडसरच ठेवायचं. तर आता इथे आपलं वाटण तयार आहे. आता लगेच आपण पीठ मळून घेऊया. तर एका परातीमध्ये ही संपूर्ण मेथी मी काढून घेतले. तर आता यामध्ये आपल्याला काही मसाले घालायचे आहेत. तर मसाल्यामध्ये इथे मी 2 चमचे पांढरे तीळ घालते. तीळ थोडंसं मी जास्त घालते कारण मला तीळ कोणत्याही पदार्थामध्ये खूप प्रचंड आवडतो, म्हणून मी थोडासा जास्तच घालते. त्याचबरोबर अर्धा चमचा ओवा हातावरती अशा पद्धतीने चोळून घालायचा. त्याचबरोबर आता यामध्ये आपल्याला घालायचं आहे अगदी चिमूटभर हिंग, त्याचसोबत 1 चमचा धनेपूड, त्याचसोबत यामध्ये आपण घालूया अर्धा चमचा लाल तिखट. यामध्ये आपण मिरचीसुद्धा घातले, त्यामुळे तिखट तुम्ही कमी जास्त करू शकता किंवा फक्त हिरवी मिरची घालून सुद्धा हे थेपले तुम्ही तयार करू शकता. चवीनुसार मीठ घालू, पाव चमचा हळद घालायचे.
त्याचबरोबर आता आपले जे पराठे आहेत, जे थेपले आहेत ते छान अगदी 4 ते 5 दिवस टिकण्यासाठी आणि तसेच मऊसूत होण्यासाठी यामध्ये आपल्याला घालायचं आहे 2 ते 3 चमचे दही. दही मात्र आपल्याला आंबट नाही घ्यायचं, अगदी ताजं दही आपल्याला यामध्ये वापरायचं आहे. तर आता सगळ्यात आधी आपण हे जे मसाले आहेत ते या मेथीसोबत चांगले व्यवस्थित असं मिक्स करून घेऊया. तर मेथीचे थेपले बनवल्यानंतर काय होतं, ते काही वेळाने वातट होतात, एकदम कडक होतात. तर असं होऊ नये यासाठी आपल्याला यामध्ये दही घालायचं आहे, कारण दही घातल्यामुळे थेपले जे आहेत ते छान अगदी मऊसूत होतात. तर इथे मी सगळे जे मसाले आहेत ते मेथीसोबत मिक्स करून घेतले. मेथीमध्ये मीठ घातल्यामुळे याला पाणी सुटलं गेले. आता यामध्ये आपल्याला तयार करून घेतलेलं जे वाटण होतं ते घालायचं आहे. तर हे वाटण मी आधीच नाही घातलं, कारण मिरची कधी कधी तिखट असू शकते आणि त्यामुळे हाताची जळजळसुद्धा होते. त्यामुळे असं शेवटी घालायचं आणि फक्त चमच्याने एकदा मिक्स करून घ्यायचं. तर इथे आपण हे मसाले सगळे व्यवस्थित मिक्स करून घेतलेत. मेथीमध्ये दही आणि मीठ घातल्यामुळे भरपूर असं पाणी सुटलं गेले. आता यामध्ये लगेच आपण 1.5 वाटी इतकं गव्हाचं पीठ घालायचं आहे. त्याचबरोबर मेथीचे पराठे छान खमंग होण्यासाठी अर्धी वाटी इतकं बेसन, ज्या वाटीने आपण मेथी मोजून घेतलेली त्याच वाटीने आपल्याला ही सगळी पिठं घ्यायची आहेत. त्याचसोबत 2 चमचे तांदळाचं पीठ देखील घालू. तर आता पाणी न घालता आपण हे सगळी जी पिठं आहेत ते या मेथीसोबत मिक्स करून घ्यायची, मळून घ्यायचं हे चांगलं, कारण मेथीमध्ये बऱ्याच प्रमाणात पाणी आहे, त्यामुळे आपल्याला पाण्याचा अंदाज येतो किती पाणी लागेल ते. त्यामुळे सुरुवातीला असंच आपण हे मेथीसोबत कोरडं मिक्स करून घ्यायचं. तर असं हे मिक्स करून झालं की आता लगेच आपण यामध्ये थोडं थोडंसं पाणी घालून याचा गोळा तयार करून घ्यायचा आहे. जास्त घट्ट किंवा जास्त पातळ देखील नाही करायचं, अगदी मध्यम कन्सिस्टन्सीचा गोळा आपल्याला तयार करून घ्यायचा आहे. तर हे जे पराठे आहेत, तुम्ही जर बाहेर कुठे 4-5 दिवसांसाठी जात असाल तर हे जर पराठे तुम्ही करून घेतले ना, अगदी आरामात 4-5 दिवस टिकतात आणि असेच मऊसूत राहतात. तर इथे बघा, हे पीठ मी चांगलं मळून घेतलंय, जास्त घट्ट नाही किंवा जास्त पातळ देखील नाही. आता एक 5 ते 10 मिनिटं आपण हे असंच भिजत ठेवू. तर इथे एक 5 ते 10 मिनिटं झालेली आहेत, पीठ जे आहे ते छान असं भिजलं गेलंय. आता लगेचच आपण याचे पराठे तयार करून घेऊया, लाटून घेऊया.
अगदी चपातीला घेतो ना त्यापेक्षा थोडासा लहान गोळा याचा घ्यायचा आहे. तर आता बाकीचं जे हे पीठ आहे, ही जी कणिक आहे ते आपण बाजूला ठेवू, झाकून ठेवायची म्हणजे सुकणार नाही. तर आता याला पीठ लावून आपल्याला शक्य होईल तितकं याचे पातळ असे पराठे लाटून घ्यायचे. तर थंडी सुरू झाली ना, अगदी बाजारामध्ये मस्त ताजी ताजी मेथी येते आणि थंडीमध्येच त्या मेथीचे पराठे किंवा थेपले खूपच अप्रतिम लागतात चवीला. तुम्ही बाकीच्या वेळीसुद्धा बनवू शकता, पण थंडीमध्ये जी चव येते ना पराठ्याला ती अशी बाकीच्या वेळी येत नाही. त्यामुळे थंडीमध्ये असे मस्त खमंग खुसखुशीत रुचकर असे पराठे तर झालेच पाहिजेत. तर इथे बघा, हा एक पराठा मी लाटून घेतलाय, अगदी मस्त असा पातळसर लाटलेला आहे. आता हा जो पराठा आहे तो लगेच आपण भाजून घेऊ. त्यासाठी इथे मी एका पॅनला आधीच थोडंसं तेल लावून घेतलंय. आता लो मिडियम गॅस करायचा आणि यावरती हा पराठा घालून घेऊ. तर अगदी लो टू मिडियम गॅसवरतीच आपल्याला छान खमंग असा हा पराठा भाजून घ्यायचा आहे. तर यावरती मी थोडंसं तेल लावून घेते. तुम्ही तेलाऐवजी इथे तुपाचा सुद्धा वापर करू शकता. तर हे एकदा पलटून घेऊ आणि या बाजूने सुद्धा छान असं तेल लावून घ्यायचं. तर लहान मुले किंवा मोठी माणसे देखील मेथी म्हटलं की नाकं मुरडतात. मग जर त्यांना अशा पद्धतीचे मेथीचे पराठे किंवा थेपले बनवून दिले ना, ते देखील आवडीने खातील याची मला 100% खात्री आहे. तर इथे बघा, अगदी 2 ते 3 मिनिटांमध्येच हा पराठा आपला छान भाजून तयार झालेला आहे. तुम्हाला जर पराठे जास्त खुसखुशीत हवे असतील ना तर आणखीन एक 2 ते 3 मिनिटं असंच उलताण्याने प्रेस करून भाजायचं, म्हणजे अगदी छान खुसखुशीत हे पराठे तयार होतात. पण आपल्याला पराठे जे आहेत ते छान अगदी मऊसूत हवेत, म्हणून मी आत्ताच हे बाजूला काढून घेते. आता अशाच पद्धतीने आपण बाकीचे सगळे जे पराठे आहेत ते छान पातळसर लाटून घ्यायचे आणि मस्त खमंग होईपर्यंत भाजून घ्यायचे. तर हे पराठे तुम्ही लोणच्यासोबत किंवा सुक्या खोबऱ्याची जी चटणी असते ना त्यासोबत खाऊ शकता, अप्रतिम लागतं. जर तुम्हाला सुक्या खोबऱ्याची चटणी कशी बनवायची याची जर संपूर्ण रेसिपी पाहायची असेल तर त्याची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये दिले, तिथे जाऊन तुम्ही बघू शकता. तर इथे आपला बघता बघता दुसरा पराठा देखील मस्त असा भाजून झालेला आहे. तर लहान मुलांच्या डब्यासाठी किंवा रात्रीच्या जेवणामध्ये जर कंटाळा आला असेल तर असे मस्त गरमागरम पराठे बनवायचे, मस्त पोट भरतं आणि तोंडाला चव देखील येते. तर आता हे पराठा देखील आपण बाजूला काढू. तर इथे आपले गरमागरम मस्त खमंग रुचकर असे मेथीचे पराठे किंवा मेथीचे थेपले तयार झालेले आहेत. तुम्हाला मी एक दाखवते देखील बघा, यामध्ये आपण दह्याचा वापर केलेला आहे, त्यामुळे हे जे पराठे आहेत ना अगदी मऊसूत झालेत. तुम्ही 4 ते 5 दिवस जरी हे पराठे ठेवले ना असेच मऊसूत राहतात.
तर या पद्धतीने तुम्ही देखील असे मेथीचे पराठे किंवा मेथीचे थेपले एकदा नक्की करून पहा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू अशाच एका नवीन आणि छानशा रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.